करळ सोनारी जंक्शन हे उरण तालुक्याच्या दृष्टीने महत्त्वाचे आणि दळणवळणाच्या दृष्टीने गजबजलेले केंद्र आहे. परंतु काही दिवसांपासून या भागातील टपऱ्यांमधून सर्रास नशेचे पदार्थ, गुटखा व देशी मद्य विकले जात असल्याच्या तक्रारी सातत्याने येत होत्या. विशेष म्हणजे या टपऱ्यांवर दारू विक्रीबरोबरच दारू पिण्याची मोकळी सोयही उपलब्ध करून दिली जात असल्यामुळे रस्त्यावरच मद्यधुंद्यांची गर्दी दिसू लागली आहे. या प्रकरणाची तक्रार संबंधित प्रशासनाकडे वारंवार करण्यात आली होती. मात्र याकडे दुर्लक्ष झाल्याने अखेर गावातील महिलांनीच पुढाकार घेत धडक कारवाईचा निर्णय घेतला. महिलांनी टपऱ्यांवर जाऊन चालकांना चांगलंच सुनावलं आणि तात्काळ सफाई करण्यास भाग पाडलं. टपऱ्यांच्या खाली साचलेल्या गटारांमधून हजारोंच्या संख्येने रिकाम्या दारूच्या बाटल्या, प्लास्टिकचा कचरा, गुटखाच्या पुड्या बाहेर काढण्यात आल्या. या कारवाईनंतर महिलांनी स्पष्ट इशारा दिला की जर पुढेही असे अड्डे दिसले तर आम्ही आमच्या पद्धतीने त्यावर तोडगा काढू. त्यांच्या या निर्धारामुळे परिसरात वातावरण बदलाची शक्यता नक्कीच झाली आहे.
याला उद्रेक असा आहे की 2 महिन्यापूर्वी आम्ही JMPTला पत्रव्यवहार करून स्वतः व्हिडिओ आम्ही दाखवलेले ते मनीषा जाधव मॅडम यांच्याकडे गेलो. JMPT चेअरमॅनपासून आम्ही पत्रव्यवहार केलेला आहे. त्यावेळी आम्हाला सांगण्यात आला की आम्ही याच्यावर कारवाई करू, पण ती काय आम्हाला दिसत नाही कारवाई. तर आम्ही स्वतः ती कारवाई दिसत नाही म्हणून त्याच्यामुळं आम्ही स्वतः ग्रामसुधारणा मंडळ व ग्रामस्थ मंडळ व महिला मंडळ हे यांचा एवढा विरोध, एवढा कंप्लेंट आमच्याकडे आल्या की याला काहीतरी उपाय केला पाहिजे म्हणून सर्वांनी असा उद्रेक घेऊन स्वतः इथे येऊन रस्त्यावर येऊन जो काय बाटल्या फुटल्या आहेत, ओपनली सगळा खुलेआम दारू पितात, यांचा विरोध करून यांना सर्व सांगितलं की इथं दारू प्यायला बसायचं नाही, बाकी आमचा काही विषय नाही आहे, पण दारू प्यायला बसायचं नाही. आणि जी स्वच्छता आहे, कारण बघा महिला मंडळ आमच्या महिला बोला, पोरी बोला, ते स्टॉप आपलं जे आपला करळ स्टॉप आहे ते इथनं येणं जाणं असते यांचा, त्यांना स्वतः ते आम्हाला बोलतात आम्हाला मान खाली येऊन यायला लागते आम्हाला गावात, का तर इथं ओपनली दारू पिऊन बसतात. तर त्याच्यासाठी आम्हाला काहीतरी करा तुम्ही. तर त्याच्यासाठी आम्ही आज सर्व महिला मंडळ आणि ग्रामसुधारणा मंडळ इथं आपलं कारवाई करायला रस्त्यावर उतरलो.
आज गेल्या अनेक महिन्यापासून आम्ही बघतोय की इथे या रस्त्यावर लोक दारू प्यायला बसतात. आज आम्ही सोनारी गावचे रहिवासी, इथून हाच आमचा ST stand आहे. या ST स्टँडवरून आमच्या बायका, आमच्या मुली या इथून चालतात आणि वाईट वाटतं अत्यंत की लोकांना माने खाली खालून इथून जायला लागतं. इथं बसलेले हे जे सगळे गडदुल्ले वगैरे सगळे जे फिरत असतात ना, ते एक वेगळ्या भावनेक, एका वेगळ्या नजरेने त्यांच्याकडे बघत असतात. आम्ही पोलीस प्रशासनाला भरपूर वेळा कंप्लेंट्स केल्या. ग्राम सुधारणा मंडळ आहेत आमचे, ग्राम सुधारणा मंडळाचे अध्यक्ष आहेत आमच्या बाजूला अजय साहेब, मॅडम आहेत आमच्या सरपंच मॅडम, त्याने आम्ही भरपूर वेळा कंप्लेंट्स केला, का प्रशासन कारवाई करत नाही? आपण कुठली तरी वेळ बघतोय का? आपण महाराष्ट्रामध्ये भरपूर वेळा बघितलेलं आहे की काहीतरी वाईट प्रकार झालेले आहेत, त्या गोष्टीची वेळ बघतोय, त्याच्यानंतर महाराष्ट्र प्रशासन कारवाई करणार आहे का? आम्ही पोलीस प्रशासनाला कंप्लेंट्स केलेली आहे, आम्ही JMP प्रशासनाला कंप्लेंट्स केलेली आहे. मला तरी वाटते फक्त आपण वाट बघतोय काहीतरी इथं मोठा हादसा व्हायचा, मोठी घटना व्हायची आणि मोठी घटना झाल्यानंतर जो काही ग्रामपंचायत ग्राम लोकांचा ग्रामस्थांचा जो काही उद्रेक होईल याची जबाबदारी कोण घेणार आहे? कारण अत्यंत भरपूर वेळा आम्ही त्याच्या कंप्लेंट केलेल्या आहेत. त्यामुळे आमची पोलीस प्रशासनाला विनंती आहे की तुम्ही याच्यावर काहीतरी विचार करावा. तुम्ही इथून बाजूला बघू शकता, हा बाजूला काय आहे आमचा, हा रस्ता आहे आमचा जायचा आहे का रस्ता? तर इथं सर्व दुकान बसलेलं असतं, आम्हाला जायला रोड कुठं आहे का? आमच्या प्रश्नांना आम्ही किती दिवस आम्ही या गोष्टीने रोज येणार, रोज काहीतरी येणार, रोज कोणाला तरी रिक्वेस्ट करणार. आमच्या मुली, आमच्या बायका या रस्त्याने फिरू शकतात का? आमचा हा फक्त हाच प्रश्न आहे.
महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Navrajya चॅनलला सबस्क्राईब करा आणि दाबा बेल आयकॉन.